आमच्या डोक्यात एकच चिंता आहे की काल काय झालं होतं आणि उद्या काय होणार आहे. अजिबात करू नका. आत्ताचा क्षण दिलाय ना देवानं, घ्या ना जगून, शंभर टक्के जगून घ्या. परवा दिवशी एका मुख्याध्यापिका होत्या, अठ्ठावीसव्या वर्षी त्यांचं निधन झालं, चोवीसाव्या वर्षी लग्न झालं होतं. सहज जिभेला एक फोड उठला होता, टेस्ट करायला गेल्या, कळलं की कॅन्सर आहे. वीस दिवसात त्यांचं निधन झालं. आणि ज्यावेळी निधन झालं त्यावेळी शेवट जाता जाता सोशल मीडियाला त्यांनी एक पोस्ट लिहिली, माझ्याकडे सगळं होतं, काय नव्हतं असं नाही, सगळं होतं. नवरा माझा I S अधिकारी होता, माझ्याकडे गाडी होती, बंगला होता, मुलगा होता, सगळं होतं, परंतु मी ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकले नाही. जर आमचं शरीरच चांगलं नसेल ना, आम्ही कशाचा आनंद घेणार आहे? अरे आजही जगात असा कुठलाही माणूस निर्माण नाही झाला की जर व्हेंटिलेटरवर I C यूमध्ये जायचं आहे ना, कोण जाईल का हो भाड्यानं? त्याला म्हणले आम्ही दिवसाला एक लाख रुपये देतो, कोण जाईल का व्हेंटिलेटरवर तुमच्या जागी? नाही ना. मग ईश्वरानं दिलेलं हे शरीर जपा ना, हे डोकं व्यवस्थित ठेवा ना. आलोय ना तर जगानं तुमची आठवण काढली पाहिजे, अशा रीतीने जगूया ना.